ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्नशील, खासदार हेमंत गोडसे यांचे प्रतिपादन. Bhagur परिसर ज्येष्ठ नागरिक संघाचा मेळावा उत्साहात संपन्न. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकार वयोश्री योजना राबविणार आहे. त्याअंतर्गत 60 वर्षापुढील ज्येष्ठांना प्रति महिना 3000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिकांना मिळवून देण्यासाठी तसेच Bhagur परिसर ज्येष्ठ नागरिक भवनाच्या वाढीव बांधकामासाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही खासदार हेमंत गोडसे यांनी दिली. Bhagur परिसर ज्येष्ठ नागरिक संघाच्या मेळाव्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. ज्येष्ठ नागरिक भवनात बुधवारी सकाळी 10:30 वाजेला झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार हेमंत गोडसे, देवळाली छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तानाजी करंजकर, युवा व्याख्याती कुमारी श्रुती करंजकर, पत्रकार संघाचे सरचिटणीस प्रमोद रहाणे आदी उपस्थित होते. प्रार्थना आणि महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. इतिवृत्ताचे वाचन कचेश्वर मोरे तर अहवाल सादरीकरण किशोर चव्हाण यांनी केले. याप्रसंगी संघाचे देणगीदार तसेच ज्यांचे वाढदिवस आहेत ते सदस्य आणि नवीन सभासदांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तानाजी करंजकर, प्रमोद रहाणे, कुमारी श्रुती करंजकर यांची समयोचित भाषणे झाली. अध्यक्षीय भाषणात दादासाहेब देशमुख यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी, समस्या, मागण्या, रेल्वे प्रवास भाड्यात सूट, देवळाली स्थानकावर रेल्वे गाड्यांना थांबे, रस्त्यांची सुधारणा, सभागृहाचे विस्तारीकरण याविषयी उहापोह केला. त्याला खासदार गोडसे यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन आपल्या कारकिर्दीचा आढावा मांडला. केंद्र तसेच राज्य सरकारच्या विविध योजना, उपक्रमांची माहिती दिली. त्यानंतर संघाचे इतरही उपक्रम पार पडले. दिवंगत सभासदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पसायदान, राष्ट्रगीत आणि राज्यगीताने मेळाव्याचा समारोप झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायणराव आडके तर आभार प्रदर्शन शिवाजीराव घोरपडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी काशीनाथ उबाळे, खंडेराव गायकवाड, सदाशिव सांबरे, मारुती कोरडे, पांडुरंग शिरसाट, अंबादास पाटील, देवराम मुठाळ, किरण बेदरकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास रमेश भूषणवार, नथुलाल परदेशी, रमेश देशमुख, रमेश फडोळ, अंबादास देशमुख, हेमलाल मराठे, रामापती चव्हाण, अनंत कापसे, राजकमल राठोड, बहिरू करंजकर, ज्ञानेश्वर कुंडारिया, शरद गायकवाड, विठ्ठल काळे, रत्नाकर बकरे, शिवाजी सोनवणे आदींसह सदस्य उपस्थित होते. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Bhagur, Nashik.